नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. संत एकनाथ विद्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा. सिल्लोड. सिल्लोड येथील नॅशनल एज्युकेशन सोसायटी संचलित संत एकनाथ विद्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संत एकनाथ प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री. दिनेश गोंगे यांनी स्वीकारला, तर प्रमुख पाहुणे म्हणून संत एकनाथ माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती हेमलता बोरोले यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री. दिनेश गोंगे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री. दिनेश गोंगे यांनी ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी दिली. यावेळी विद्यार्थिनी स्वराली परदेशी, वैष्णवी जयस्वाल, मयुरी शिंदे, भाग्यश्री लहाने आदींनी प्रजासत्ताक दिनाची महती भाषणाद्वारे स्पष्ट केली, तर विद्यार्थिनी संपदा पोफळे, नंदिनी पोफळे, दीपाली जाधव आदींनी भारत की बेटी या गाण्यावर नृत्य करून उपस्थित पालकांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये गणेश साळवे, आदेश सुरडकर, रमेश सपकाळ, गणेश गरुड, सचिन गव्हाणे, सचिन पालोदकर, रितेश दळवी, साळुबा सुलताने, सागर वायकुळे, विनोद तांगडे, सुवर्णा फालक, सीमा कासार, अश्विनी तायडे, सुनंदा ठाकूर, भारती नाईक, गीता जाधव, शारदा ठोंबरे, जितेंद्र साबळे, सतीश देशमुख आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी राणी अमृते व अक्षरा तायडे यांनी केले, तर आभार सहशिक्षक श्री. गणेश साळवे यांनी केले. नमस्कार, आपण पाहत आहात GS9 news. प्रजासत्ताक दिनानिमित्ताने मालपूर येथे भरली ग्रामसभा. मालपूर प्रतिनिधी प्रभाकर आडगाळे. आज शिंदखेडा तालुक्यातून मालपूर येथे ग्रामसभा झाली. त्यात घाणीचे साम्राज्य हा विषय होता. घरकुल योजनेसाठी 5000 रुपयांची मागणी हा पण विषय होता. नामांकित पत्रकार यांच्याकडे पुरावा असून देखील पुरावा त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष. गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निधीचा प्रश्न मांडण्यात आला आणि निकृष्ट गटाच्या कामाची, गटारीच्या कामाचा कमतरता व सार्वजनिक शौचालयाची पण समस्या मांडण्यात आली. कुष्ठरोग निर्वाण साठी ग्रामसभेचे शपथविधी घेण्यात आली. अशा अनेक प्रश्नांची उत्तरे देखील ग्रामसभेत ग्रामविकास अधिकारी व सरपंच यांना घाम फोडला. आमच्या प्रतिनिधी कॅमेऱ्यात केलेले दृश्य.
जाते आणि जो चुकतो त्याला त्याची चूक सुद्धा दाखवली जाते. आता सुद्धा हा सर्व खेळ खंडोबा चालू आहे. का खेळ खंडोबा चालू आहे मावशी? सो बका एक लिखा, पण इथं लिहिलं जात नाही. तुमच्या समोर कागद लिहितोय, कागदावर ग्रामसभा चालत नाही. माझे गावकरी मित्रांनो, प्रोसिडिंगच लिहायला पाहिजे आणि ते प्रोसिडिंग इथंच क्लोज झालं पाहिजे तुमच्या सहीने. पण सह्या तिकडे, प्रोसिडिंग इकडे, म्हणून हे असंच चालेल.
एक मिनिट, हे असंच चालेल, पण त्याला बदलवायचा तुम्हाला आपल्याला अधिकार आहे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारला, तुमच्याकडनं 5,000 रुपयाची कोणी मागणी केली होती? नाही, तो काढल्याचे घेतले होते आणि मी तुमच्या कानावर टाकलं होतं का नाही तेवढं फक्त यांना सांगून द्या.
वा वा वा. मग त्याच्यावर कारवाई का झाली नाही?
तुम्ही बोलू नका,
त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे होती, का झाली नाही मग?
तुम्ही बोलू नका, तुम्ही बोलशाल ते वाया होई जाईल.
ऐका ऐका.
माझ्याकडे पुरावा होता, मी पुरावा दिला, पण त्या पुरावावर त्यांनी काहीच केलं नाही. खेदाचा विषय, माझ्यासारख्या माणसाच्या प्रश्नावर किंवा त्यांच्या कानावर आणून दिलेलं सुद्धा ते घेत नाही, तर तुमचं काय घेणार? म्हणून तुम्ही आपण यांचा खेद व्यक्त करा.
हो, बरोबर आहे.
आणि राहिली गोष्ट दुसरी मावशी, अहिराणी मग एक म्हण आहे, साप निघ्यान गिसांडीन मागे लागा माझी बात मजा नाही. फक्त 2 महिना आहेत, फक्त 2 महिने आहेत, 2 महिना चांगलं करील्या.
2 महिना आबो 2 महिना मग वाकड्या टोप्या येतील घरे घर.
पण ही जी चूक होते, हे जे गावाचा विकास होतोय, गावाचा विकास होतोय, पैसा येतोय, लोकप्रतिनिधी त्याच्यासाठी झटपट करतायत, मी नाकारत नाही. मी या ग्रामसभेत सांगतो की लोकप्रतिनिधी सुद्धा प्रयत्न करतायत, पण गावाचं प्रशासन म्हणजे शासनाचं प्रशासन म्हणजे सरकारी अधिकारी दुर्लक्ष करतात आणि त्यांच्यामुळे ही व्यथा चालू आहे. पण तरी सुद्धा मी सांगतो, साप निघून गेला किसांनी मागे न लागता एवढ्या समस्या तुम्ही ज्या मांडल्यात, तुम्ही झोपडीच्या मांडल्यात, कुणी गटारीच्या मांडल्यात, कुणी ज्याच्या त्याच्या वैयक्तिक मांडल्यात, त्या मांडण्याचा आपल्याला आजचा अधिकार आहे. आणि हे असंच वातावरण होत होतं म्हणून 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला ही ग्रामसभा घ्यायची नाही असं यांनी ठरवलं होतं. पण मागच्या 15 ऑगस्टच्या नंतर जी झाली होती त्यात आपण सांगितलं होतं की येणाऱ्या 26 जानेवारीला ग्रामसभा घ्यायचीच. तुम्ही ग्रामसभा घेतली, आपण सर्व त्यांना विचारलं, पण त्यांनी चांगलंही काम केलंय म्हणून आपण जसं त्यांना कोसलं तशी चांगलंही काम केलं असेल तर चांगल्या कामाचं चांगलंही म्हटलं पाहिजे, या मताचे आपण आहोत. मग आदरणीय सरपंच महोदय असतील, आदरणीय उपसरपंच असतील, त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा आतापर्यंत सर्व जे माजी उपसरपंच झालेले ते असतील आणि सरपंच महोदय दादा.
यांना मी सांगा. सुरेश भाऊ, आधी काही जाऊ नको, 12 वाजे गेला.
परंतु माझा प्रश्न असा आहे की जिथं जेवढी लोक बसलेले आहेत त्याच्यातले बरेचसे लाभार्थी असतील, त्यांनी कोणाला परस्पर पैसे दिले असतील तर कोणी ग्रामपंचायतमध्ये येऊन आमच्याकडे पैसे दिले का, किंवा आम्ही आमच्याकडून मागणी केली का?
बरोबर. त्यामुळे रवी भाऊ, तो मुद्दा मी आता पूर्णपणे खोडून टाकतो की लोकप्रतिनिधींचं मला माहिती नाही, परंतु प्रशासन चालवत असताना ग्रामसेवक किंवा ग्राम विकास अधिकारी कुठल्याही प्रकारच्या कोणाकडे पैशाची मागणी करत नाही.
अरे इथला टायमिंग घ्या तुम्ही ना, ते काय सांगेल
ते शौचालय असो किंवा आवास योजनेचे घरं असो, मी या सर्वांसमोर सांगतोय.
सांगायला होतं.
दुसरी गोष्ट अशी की आरोप केले जातात की बुवा 5,000 रुपये घेऊन घरं दिले जातात, तर मला नागरिकांनाच विचारायचं आहे, तुम्ही त्यांना पैसे का देता?
लालू सांगितलं ना त्यांनी.
हो, एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना, पुढे बोलतोय ना, मला उत्तर देऊ द्या ना, की तुम्ही डायरेक्ट ग्रामपंचायतशी का संपर्क साधत नाही? तुम्ही ग्रामपंचायतमध्ये का येत नाही की आमच्याकडे अशी अशी पैशाची मागणी होते, पैशाची मागणी होते, याचं तुम्ही
सर सर यांच्याकडे एवढा प्रूफ असून सुद्धा तुम्ही त्यांना हे का
सर,
काय प्रूफ?
बरं केलं?
बोललेले होते ते नंतर
एक मिनटं, एक मिनटं,
थांबा ना, बोलून घेऊ द्या,
बाईट लिही घ्या तुम्ही.
एक मिनटं, मला पण बोलू द्या.
बोलून घेऊ द्या मला. रवी भाऊंनी जे दोन आमच्या जे सांगितलं की बुवा पैशाची मागणी करणाऱ्याला तुमची काय केलं, तर रवी भाऊ आम्ही त्यांना बोलवून त्यांना समज देऊन त्यांना ते पैसे वापस करायला लावले आणि त्यांनी ते पैसे वापस सुद्धा केले.
नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त धुळे तालुक्यातील नगाव गावात ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी धुळे तालुक्यातील नगाव गावात 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नगाव गावात जिल्हा परिषद मराठी शाळा तसेच नगाव बुद्रुक ग्रुप ग्रामपंचायत कार्यालयात आणि गंगामाई प्राथमिक शाळेत व अण्णासाहेब द. वा. पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त तिरंगा ध्वजारोहण फडकवण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित पाहुणे धुळे जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाळासाहेब मनोहर भदाने, नगाव गावातील लोकनियुक्त सरपंच आदरणीय माईसाहेब ज्ञानज्योती मनोहर भदाने, तसेच ग्रामपंचायतीतील सदस्य तसेच सोसायटीतील सदस्य व अंगणवाडी कर्मचारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक व नगाव गावातील ग्रामस्थ 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या तिरंगा ध्वजारोहण फडकवण्यासाठी उपस्थित होते. तसेच गंगामाई प्राथमिक शाळेत आदरणीय लोकनियुक्त सरपंच माईसाहेब ज्ञानज्योती मनोहर भदाने यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. तसेच अण्णासाहेब द. वा. पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालयामध्ये ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी शिक्षक व शिक्षिका व विद्यार्थी विद्यार्थिनींनी कार्यक्रम अतिशय उत्कृष्टपणे राबवण्यात आला. यावेळेस NCCच्या विद्यार्थ्यांचे संचलन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील, नगाव.
नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी दुपारी राजगुरुनगर धुळे येथे श्री दीपक अशोक पाटील यांचे चिरंजीव तन्मय दीपक पाटील या बाळाच्या वाढदिवसानिमित्त प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी अनेकांनी रक्तदान केले. तसेच बन्सी पैलवान युवा मंच यांच्या वतीने आणि बेदमुथा ग्रुपच्या वतीने तसेच जुना ओरियन ग्रुप व नगाव गावातील मित्रमंडळांनी रक्तदान शिबिरात चिरंजीव तन्मय या बाळाच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक श्री दीपक अशोक पाटील, समस्त मित्रपरिवार. धुळे जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील.